श्री गणेशाय नमः। अथ श्री सरस्वती रहस्य स्तोत्रम्। नीहारहारघनसारसुधाकराभां कल्याणदां कनकचम्पकदामभूषाम् उत्तुङ्गपीनकुचकुम्भमनोहराङ्गी वाणीं नमामि मनसा वचसा विभूत्यै। श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे श्री सरस्वती रहस्य स्तोत्रम। पहाटेच्या दाट धुक्यासारखी, कापरासारखी आणि अमृतवर्षाव करणाऱ्या चंद्रासारखी अत्यंत शुभ्र अशी, कल्याण करणारी, सोन्यासारख्या वर्णाच्या चंपक पुष्पांच्या हाराने शोभणारी, उन्नत स्तनमंडलाने जिचे शरीर मनोहर दिसत आहे, अशा वाग्देवीला म्हणजे श्री सरस्वतीला मी मनाने आणि वाणीने नमस्कार करते।